ते एक विष्णुदास जगी, पाप पुण्यांगे नातळे त्या, गोविंद आसने गोविंद शयने, गोविंद त्या म्हणे वैसलासे. श्रीमद जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून विष्णुदासांचं या ठिकाणी वर्णन करतात. विष्णुदासांच्या अंगी असणाऱ्या सामर्थ्याचं या ठिकाणी वर्णन करतात. काय की या जगतामध्ये जगन्नायक परमात्मा श्री महाविष्णू यांचं दायित्व ज्यांनी स्वीकारलेलं असेल ते विष्णुदासच या जगतामध्ये झुंजार योद्धे आहेत. म्हणून त्यांच्या ठिकाणी पाप आणि पुण्य हे दोन्हीही येऊ शकत नाही. अशा प्रकारे विष्णुदासांचं वर्णन महाराजांनी या ठिकाणी करायला घेतलं. महाराज म्हणतात विष्णुदासाच्या ठिकाणी बसता उठता एवढंच नाही तर झोपलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा भगवंताच्याच नावाचा ध्यास त्या विष्णुदासांना लागलेला असतो. विष्णुदासांच्या बाह्य लक्षणाचं वर्णन करत असताना महाराज म्हणतात विष्णुदासांच्या कपाळावरती उभा गोपीचंद आणि गळ्यामध्ये तुळशी माळ असते. या अलंकाराचं सामर्थ्य एवढं की या अलंकाराला पाहिल्याबरोबर कळीकाळ सुद्धा थरथर कापतात. विष्णुदासांच्या अंगावरती शंखचक्राचे शृंगार असते आणि मुखामध्ये नामस्मरण रूपी अमृताचं सार. हा झाला अभंगाचा एक थोडक्यात भावार्थ. अभंगामधून तुकोबारायांनी विष्णुदासांचं वर्णन या ठिकाणी केलं. विष्णुदास की जे विष्णूचे दास असतात त्यांना विष्णुदास म्हणतात, संत म्हणतात, भक्त म्हणतात, वैष्णव म्हणतात, हरिदास म्हणतात. अशी वेगवेगळी नावं आपल्याला पाहायला मिळतात. विष्णुदास हा विषय आमच्या तुकोबारायांच्या अत्यंत आवडीचा असल्यामुळे त्यांचं वर्णन करावं तेवढं महाराजांना कमीच वाटतं. कारण या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर कोण असतील, सगळ्यात थोर जर कोण असतील आणि असं जरी कुणी तुम्हा आम्हाला जरी विचारलं तरी डोळे झाकून सांगावं विष्णुदास. विष्णुदासच या जगामध्ये सगळ्यात मोठे आहेत. आणि अशा या विष्णुदासांचं वर्णन तुकोबारायांनी या अभंगामध्ये करायला घेतलं. पण काही अंशानं एकाच अभंगामध्ये संपूर्ण वर्णन होणं शक्य नाही. अहो, विशाल आकाश ज्या वर्णनापुढं अपुरं पडावं एवढं सगळं वर्णन एकाच अभंगामध्ये कसं होणं शक्य आहे, कसं होईल? म्हणून अनेक अभंगामध्ये तुकोबारायांनी विष्णुदासांच्या वेगवेगळ्या छटा दाखवलेल्या आहेत. असो, पाहायचंय काय आपल्याला या ठिकाणी, ज्यामुळे विष्णुदास हे सर्वश्रेष्ठ झालेले आहेत त्यांचा सगळ्यात महत्वाचा पैलू जर काय असेल म्हणाल तर ते विष्णुदास आहेत. विष्णुदास होणं हेच त्यांच्या मोठेपणाचं पहिलं लक्षण ठरतं. महाराज म्हणतात आम्ही त्यांना भाग्यवंत म्हणू. भाग्यवान नाही बरं का, भाग्यवंत की जे विष्णूला शरण गेलेले असतात. भाग्यवंत म्हणो तया शरण गेले पंढरी राया. कदाचित या प्रमाणावरून तुम्ही असं म्हणाल, या प्रमाणामध्ये तर तुकोबाराय पंढरीराय असं म्हणतात आणि तुम्ही विष्णू कुठून आणलं मधून? भगवान विष्णूच हे पंढरीला स्थानापन्न झाल्याच्या योगानं भगवान विष्णूलाच पंढरी राय हे दुसरं नाव आहे. किंवा एवढी तुमची द्विधा मनस्थिती करण्यापेक्षा दुसरं एक प्रमाण सांगितलेलं आपलं बरं. कुठलं? भाग्यवंत आम्ही विष्णुदास जगी. भाग्यवंत आम्ही का? विष्णुदास असल्यामुळे आम्ही भाग्यवंत आहोत. विष्णुदास होणं हे परमभाग्याचं द्योतक आहे, परमभाग्याचं लक्षण. हा म्हणजे नुसती आपली गळ्यामध्ये माळ अडकवली आणि कपाळाला बुक्का लावला म्हणजे तो विष्णूचा दास झाला असं नाही वाटत. विष्णुदास होण्याच्या या पायऱ्या आहेत हे नक्की, पण दास झालं पाहिजे. आणि कशाप्रमाणे? जसं मनुष्य हा संसाराचा दास असतो, विषयी माणसाचं जसं त्या विषयावरती प्रेम असतं, हा विषयी माणसाचं त्या विषयांवरती किती प्रेम असतं. क्षणोक्षणाला विषय रगडीत असताना, विषय अनुभवत असताना सुद्धा विषयाच्या विरोधात त्याच्या मनात साधा विकल्प सुद्धा निर्माण होत नाही. बाप विषयांची आवडी नाठविती दुःख कोडी, विसरोनी मरण ओडी, विषय गोडी वाढविती. किती माणसे संसाराचे तन मन ध्यान काया वाचने दास झाले. जरा माईकचा आवाज जरा कमी करताय का?
थोडा विको कमी करा.
कधी कुणाच्या साधं मनात तरी येतं का की किती दिवस या घरादाराची, बायका पोराची, शाळेत शेताची सेवा करायची आहे, किती दिवस हा संसाराचाच गाडा आपण हाकीत बसायचा आहे, असं कधीच कुणाच्या मनात येत नसतं. तसं तो विष्णूचा दास झालेला असतो. दास जो झालेला आहे ना, नोकर नाही बरं का, नोकर वेगळा आणि दास वेगळा. काही अंशानं नोकर हा दास जरी दिसत असला तरी तो दास होऊ शकत नाही, कारण दासाला स्वतःच स्वतंत्र असं व्यक्तिमत्व काही राहिलेलं नसतं. केवळ आणि केवळ तो आपल्या मालकाकरता, हा स्वामी करताच जगत असतो. मग अशा प्रकारचा जो विष्णूचा दास झालेला आहे त्याच्या भाग्याचं वर्णन करण्याकरता शक्ती अपुरे पडतात, शब्द अपुरे पडतात. तुम्ही म्हणाल दास होणं हे काय मोठेपणा म्हणून घेतल्यासारखं आहे काय? दास होण्यामध्ये काय मोठेपणा आलाय का? काही तुम्ही बाता मारताय, काही गप्पा मारताय. दास होणं म्हणजे मोठेपणाचं लक्षण. विष्णू दास होण्यामध्ये विशेष हे आहे की जो विष्णूचा दास झाला त्याचा विष्णू दास होतो. वैष्णवांचा दास झाला नारायण, आलं प्रमाण. म्हणून विष्णुदास शब्दाचे हे दोन अर्थ. षष्टी सत्पुरुष समासाने होणारा पहिला अर्थ आणि बहुरी समासाने होणारा दुसरा अर्थ. बहुरी समासाने काय अर्थ होतो की विष्णू आहे ज्यांचा दास. का विष्णुदास श्रेष्ठ आहेत? ज्यांचा प्रत्यक्ष भगवान विष्णूच दास आहेत, जे भगवान विष्णूचे मालक आहेत, ज्यांचं दास्यत्व प्रत्यक्ष भगवान विष्णू करतात. जग सगळं त्या भगवंताला मानतं, भगवान विष्णूची पूजा करतं, भगवान विष्णूची प्रार्थना करतं. इंद्र चंद्र महेंद्र याचे ती पूजेती. यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुत स्तुन्वन्ति दिव्यस्तवैर वेदै सांग पदक्रमुपनिषदैर गायन्ते यं सामगाः ध्यानावस्थित तदगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यांतं न विदु सुरासुरगण देवाय तस्मै नमः. जग सगळं भगवंताला मानतं, सगळ्या जगावरती त्या भगवंताची सत्ता आहे, चेतनावरतीच नाही तर सगळ्या जगावरती अशा सत्तेचे सागर असणारे भगवान विष्णू आहेत. भगवंताच्या शक्तीचं मोजमाप कोणीही करू शकत नाही, अमर्याद सत्ता आहे त्या देवाची. जसं समुद्राचं यथार्थ वर्णन कोणालाही करता येत नाही, त्याप्रमाणे भगवंताच्या शक्तीचं मोजमाप कोणीही करू शकत नाही, अमर्याद सत्ता आहे त्या देवाची.
अहो महाराज तर म्हणतात, अरे बाबा साधं त्या झाडाचं पान जरी हालायचं म्हटलं तरी त्या भगवंताची सत्ता त्याला कारणीभूत आहे. त्या भगवंतानी ह म्हटल्यानंतरच ती झाडाची पानं हलतात. अशी अखुंटीत असणारी कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती त्या भगवंताकडे आहे. महाराज म्हणतात,
वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता, वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता,
वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता, वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता,
वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता, वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता,
वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता, वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता.
राहिले अहंता माग कोठे, राहिले अहंता माग कोठे, देखवे ऐकवे एक नारायण, देखवे ऐकवे एक नारायण, देखवे ऐकवे एक नारायण.
राहिले अहंता माग कोठे, राहिले अहंता माग कोठे, देखवे ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे एक नारायण, देखवे ऐकावे एक नारायण.
वृक्षाचे पान हाल ज्याचे सत्ता, वृक्षाचे पान हाले वृक्षाचे पान हाले वृक्षाचे पान हाले वृक्षाचे पान हाले
वृक्षाचे
वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता.
असे समर्थ असणारे हे भगवान विष्णू ज्यांचे कुणाचे दास असतील ते किती मोठे असतील, काय त्यांचं तुम्ही आम्ही वर्णन करणार आहेत. अहो त्या भगवंताचं वर्णन करण्याकरताच तो वेद अपुरा आहे. आणि हे भगवान विष्णू ज्यांचे दास असतील ते किती मोठे असतील, काय त्यांचं तुम्ही आम्ही वर्णन करणार. तेव्हा विष्णुदासांच्या मोठेपणाचं पहिलं लक्षण जर काय असेल तर ते विष्णूचे दास आहेत. आणि अशा या विष्णुदासांचं तुकोबारायांनी या ठिकाणी वर्णन करायला घेतलं. पण एका वेगळ्याच नजरेने आज तुकोबारायांनी विष्णुदासांचं वर्णन केलं. आता आपण साधू संतांची, भक्तांची, वैष्णवांची वर्णन ऐकतो, आपल्या सगळ्याला ठाऊक आहे, सगळे वर्णन आपले पाठ झाले की संतांचं देवावरती प्रेम असतं, संत उदार असतात, त्यांच्या ठिकाणी शांतता असते वगैरे वगैरे, सगळं वर्णन आपल्याला माहिती. पण आज मात्र या विष्णुदासांचं वर्णन करत असताना तुकोबारायांनी एका वेगळ्याच नजरेने आजचं वर्णन केलं. कसे असतात ओ विष्णुदास? तर महाराज म्हणतात झुंजार. हे वर्णन आहे बरं का, झुंजार ते एक विष्णुदास जगी. प्रस्तुतच्या अभंगामध्ये आमच्या तुकोबारायांनी विष्णुदासांना झुंजार म्हटलं खरं, पण झुंजार कुणाला म्हणावं? झुंजार शब्दाची व्याख्या काय? की ज्याचा युद्धामध्ये कधीही पराजय झालेला नाही, जो आपल्या शत्रूला रणांगणामध्ये युद्धामध्ये नामहरण करतो, शत्रूवरती विजय मिळवतो, असे जे कोणी वीर योद्धे असतात त्यांना झुंजार म्हटलं जातं. हा झुंजार म्हणजे युद्धा. युद्ध म्हटलं की ज्याच्या अंगामध्ये पुलकितपणा निर्माण होतो, युद्धाचा ज्याला आनंद असतो, युद्ध हे आपल्या सौभाग्याचं लक्षण ज्याला वाटतं. योद्धा जो असतो ना तो काही युद्धाला काही घाबरत नाही, युद्धातून पळून जायचं तर काही प्रश्नच नाही, पण आपल्या सोबत कोणी युद्धामध्ये आहे किंवा नाही याची सुद्धा तो आस धरून बसत नाही, असा एकटा तो युद्ध लढवत असतो. मग असे जे कोणी वीर योद्धे असतात त्यांना झुंजार म्हटलं जातं. आपल्या भारत भूमीमध्ये अनेक झुंजार वीर योद्धे होऊन गेलेले आहेत, एका झडीत एक. महाभारतामध्ये अनेक वीर योद्धे होऊन गेलेत, पण एकट्या अर्जुनाचंच वर्णन हे झुंजार म्हणून केलेलं आहे. आपल्या सगळ्याला माहिती आहे, त्या महाभारत युद्धामध्ये कौरवांशी अकरा अक्षौहिणी सैन्य होतं आणि पांडवांचं सात अक्षौहिणी सैन्य होतं. जरा थाप जरा सारखी टाक बाबा. दोन्ही सैन्यामध्ये युद्ध झालं, शेवटी सगळे कौरव युद्धामध्ये हारले, मेले. जो कोणी त्या अर्जुनाच्या समोर येईल, अर्जुनानं त्याच्यावरती विजयच मिळवला आहे, त्याला नामहरणच केलेलं आहे. बर, आता ही कौरव सेना म्हणजे काय साधी सुधी होती असं तुम्हाला वाटतंय का? उगाच आपली अकरा अक्षौहिणी सैन्याची भरती करायची आहे म्हणून कुणालाही आपलं धरलं, उचलून भरती केलं, असल्या मापाची ती गडी होती काय? काय आमच्या ज्ञानोबारायांनी त्या सैन्यांचं वर्णन केलंय. या एकेकाच्या म्हणो व्यापारे हे विश्व होय संहरे, हा कृपाचार्य न पुरे एकलाची.
एका झडीत एक असे असताना सुद्धा अर्जुनाने सगळ्यांवरती विजय मिळवलेला आहे, म्हणून अर्जुनाचं वर्णन हे झुंजार म्हणून केलेलं आहे. महावीर अकरा अक्षहिणी तुवा एके नागविले रणांगणी, तो स्वभाव कोंदड पाणी झुंजवील तुते. कदाचित एखाद्या वेळेला शंका घेणारा एखादा माणूस अशी एक शंका काढेल, काय युद्धामध्ये पांडवाच्या बाजूने युद्ध करणारा काय अर्जुन एकुलता एक होता असं नाही. पाचही पांडव युद्ध करत असताना ते एकट्या अर्जुनालाच झुंजार कसं काय म्हटलं असावं? हा, ज्या वेळेला पांडव हे अज्ञातवासात असताना त्या विराट राजाच्या नगरीमध्ये होते आणि ही बातमी त्या कौरव सेनेला समजली, तेव्हा या कौरवांनी त्या विराट राजावरतीच युद्ध चढवलं. तेव्हा एकट्या अर्जुनाने या सगळ्या कौरव सेनेला सळो की पळो करून लावलेलं होतं. हे अर्जुनाचं सामर्थ्य म्हणून अर्जुनाचं वर्णन हे झुंजार म्हणून केलेलं. महाभारतामध्ये जसे हे झुंजार योद्धे होते, याच प्रमाणे रामायणामध्ये सुद्धा अनेक झुंजार वीर योद्धे होऊन गेलेले आहेत. पण आमच्या नाथ महाराजांनी आमच्या पुढे नाव जरा काय ठेवलीत जरा पहा. मारीच महावीर शूर, रणा माझी रणरंधीर, योद्ध्या माझी मुख्य झुंजार, विचार समुद्र पैमारीच, सुग्रीव वीर धीर झुंजार, विभांडुनी या विद्याधर, विजय झाला एकांगवीर, जय जयकार ऋषी करती. सांगायचं तात्पर्य काय की जे वीर आपल्या शत्रूला रणांगणामध्ये नामोहरण करतात, शत्रूवरती विजय मिळवतात, असे जे कोणी वीर योद्धे असतात त्यांना झुंजार म्हटलं जातं. या न्यायाप्रमाणे आमच्या तुकोबारायांनी विष्णुदासांना झुंजार ही उपमा देऊन आज त्यांचं वर्णन करायला घेतलं. हा महाराज म्हणतात जगामध्ये अर्जुन योद्धा नाही, जगामध्ये भीष्माचार्य योद्धे नाहीत, योद्धे जर कोण असतील तर ते विष्णुदास आहेत. झुंजार ते एक विष्णुदास जगी. आश्चर्य वाटणार नाही का हे असं ऐकल्यानंतर? आश्चर्य वाटणार नाही का? नको बाबा ही कटकट म्हणून निघून जाणार हे वारकरी, समोरून काहीतरी यायला लागलंय, उगाच आपल्या अंगलट काहीतरी बसायचं म्हणून रस्ता सोडून दुसऱ्या रस्त्याने निघून जाणारे आम्ही, आणि महाराष्ट्र आम्हाला झुंजार म्हणून वर्णन करतात. आणि ते असं तसं नाही, आ, जगी एकमेव. एक शब्द घालून महाराजांनी दुसऱ्याला बाजूलाच काढून टाकलंय. अद्वितीयता दाखवली या एका शब्दानं. जर जगामध्ये एकमेव जर कोण योद्धे असतील तर ते विष्णुदास आहेत. तेव्हा तुकोबारायांच्या या वचनावरती निश्चितच आक्षेप आल्याशिवाय राहणार नाही.
तुकोबारायांनी विष्णुदासांना झुंजार म्हटलंच कसं? कोणाबरोबर हे असे युद्ध करायला गेले होते? कोणावरती यांनी विजय मिळवला? हा विष्णुदास झुंजार कसे? ज्यांना हा विष्णुदास म्हटलं जातं का नाही, किंवा संत भक्त वैष्णव म्हटलं जातं का नाही, त्यांच्या अंगीचे गुणधर्म जर आपण पाहिले तर शांतता हा गुण त्यांच्या जवळ असणं अत्यंत महत्वाचं आहे. भगवंतांनी भक्ताची लक्षणं सांगत असताना भागवतामध्ये स्पष्टपणे सांगितलंय की ज्यांना संत भक्त वैष्णव जर म्हणायचं जर झालं तर त्यांच्या जवळ शांतता हा गुण असतोच. निरपेक्षता निमाजे म्हणून शांती आणि समदर्शन, पाचवे ते निर्वैर जाण, पाच लक्षण ही मुख्यत्वे. एखाद्यानं आपल्यावरती अन्याय जरी केला तरी त्याला कुठल्याही प्रकारचं प्रतिउत्तर न देता त्याच्यावरती दया दाखवणं ही ज्यांची मूळची क्रिया आहे. एवढंच नाही तर जगाने आपल्याला कितीही त्रास दिला, कितीही छळ केला तरी त्यांना कुठल्याही प्रकारचा अपशब्द न बोलता उलट त्यांच्या हिताकरता, त्यांचं चांगलं होण्याकरता म्हणून त्या भगवंताकडे हे प्रार्थना करणारे हे संत महात्मे काय आमच्या ज्ञानोबारायांनी पसायदानामध्ये मागणी केली आहे, जे खळांचे व्यंकटी सांडो दुरितांचे तिमिर जाओ. कोणाकरता मागितलंय? आपल्याकरता काही मागणी केली आहे का? आपला देह केवळ आणि केवळ परोपकाराकरता, लोकांकरता झिजवणं ही ज्यांची मूळची क्रिया आहे. महाराज म्हणतात जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
विभूती.
देह कष्टवेती परोपकारे.
देह
देह कष्टवेती परोपकारे.
देह कष्ट.